भारत आणि अमेरिका यांच्यातील व्यापार संबंध सध्या थोडेफार ताणले गेल्याचं दिसतंय आणि याला एका विचित्र गोष्टीमुळे जरा जास्तच अडथळा येत आहे. डोनाल्ड ट्रम्प यांनी काही गोष्टींवर टॅरिफ लावणार म्हणजेच काय तर आयात शुल्क लावणार असल्याचं सांगितलं आणि त्यानंतर दोन्ही देशात व्यापारावरून वाद होताना दिसत आहेत. आता एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून डोनाल्ड ट्रम्प यांचे नवीन टॅरिफ लागू होण्यापूर्वी दोन्ही देशांमध्ये व्यापार कराराची अपेक्षा आहे. पण पण या कराराच्या वाटाघाटीत एक अतिशय वेगळा मुद्दा प्रमुख अडथळा ठरत आहे आणि तो म्हणजे nonveg milk. होय, nonveg milk, मांसाहारी दूध. भारतामध्ये बहुसंख्य लोक हे शाकाहारी आहेत, त्यामुळं भारतात या असल्या नॉनव्हेज दुधावर प्रश्नचिन्ह निर्माण होणं हे साहजिकच आहे. तर जाणून घेऊयात मांसाहारी दूध nonveg milk म्हणजे नेमकं आहे तरी काय. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. अमेरिका आणि भारतामध्ये सुरू असलेली ट्रेड डील सध्या चर्चेचा विषय ठरली आहे. अमेरिकेला भारताच्या आता डेअरी उद्योगात एंट्री करायची आहे, पण याला भारताकडून अजून तरी कोणताही ग्रीन सिग्नल दाखवण्यात आलेलं नाही आणि याचं सगळ्यात मोठं आणि मुख्य कारण म्हणजे nonveg milk, मांसाहारी दूध हेच आहे. अनेक मीडिया रिपोर्टनुसार असा दावा करण्यात आला आहे की जर अमेरिका आणि भारतामध्ये ही व्यापारी डील झाली तर भारताला दोन हजार तीस पर्यंत तब्बल पाचशे अब्ज डॉलरचा फायदा होऊ शकतो. पण या बाबतीत भूमिका स्पष्ट करताना भारतानं अमेरिकेला अगोदरच सांगितलं आहे की आम्ही आमच्या देशातील लोकांच्या आरोग्यविषयक सुरक्षेसंदर्भात कोणतीही तडजोड करणार नाही. अमेरिकेची प्रमुख मागणी अशी आहे की भारताने अमेरिकेसाठी भारतातील कृषी आणि दुग्ध क्षेत्र हे खुले करावं. अमेरिकेला त्यांचे दुग्धजन्य पदार्थ भारतात मोठ्या प्रमाणात आयात करायचे आहेत, विकायचे आहेत अशी त्यांची इच्छा आहे. मात्र नॉनव्हेज मिल्कच्या मुद्द्यावर भारत या मागणीला विरोध करत आहे. भारतामध्ये बहुसंख्य लोक हे शाकाहारी आहेत, त्यामुळं भारतात या प्रकारच्या नॉनव्हेज दुधावर प्रश्नचिन्ह निर्माण होणं हे स्वाभाविक आहे, त्याला विरोध होत आहे. पण nonveg milk, मांसाहारी दूध हे नेमकं आहे तरी काय किंवा कसं असतं? तर सामान्य दूध हे शाकाहारी प्रमाणे मानलं जातं, पण अमेरिकेतील काही दुग्धोत्पादन पद्धतीमुळं नॉनव्हेज ते ठरतं.
दोन हजारच्या दोन हजार चारच्या एका अहवालानुसार अमेरिकेत काही गायींना त्यांच्या चाऱ्यामध्ये प्राण्यांचं मांस किंवा रक्त मिसळून दिलं जातंय. जे दूध देणारे पशु किंवा गायी आहेत त्यांना चाऱ्याच्या रूपात मांस किंवा रक्त दिल्यामुळं किंवा त्यांच्या चाऱ्यात ते मिसळल्यामुळं त्यांच्यापासून मिळणारे जे दूध असतं ते सुद्धा मांसाहारी दूध म्हणून ओळखलं जातंय. गायींचं वजन वाढवण्यासाठी गायींना चारा म्हणून मांस किंवा रक्त दिलं जातं. यामध्ये चिकन, मासे, मांस, मांजर किंवा कुत्रं यासारख्या प्राण्यांच्या मांसाचा आणि रक्ताचा समावेश असतो. अजून एका अहवालानुसार काही छोट्या जनावरांना मारून विशिष्ट पद्धतीने त्यांच्या मांसावर प्रक्रिया करून ते मांस दूध देणाऱ्या जनावरांना खायला देतात. या दुधामध्ये प्रोटीनचं प्रमाण जास्त असल्यामुळं ज्या देशातील लोक डाएटवर जास्त फोकस करतात त्या देशांमध्ये या असल्या दुधाची सर्वाधिक विक्री होते. बाहेरील देशात या दुधाचं काही फायदे देखील सांगितले जात आहेत आणि काही तोटे सुद्धा सांगितले जात आहेत. या दुधात मोठ्या प्रमाणात कॅल्शियम आणि प्रोटीनचा साठा असतो, त्यामुळं या दुधानं हाडं मजबूत होतात, हार्ट अटॅकचा धोका कमी होतो आणि याचा मोठा तोटा असा आहे की या दुधामुळे त्वचेला, स्किनला नुकसान होण्याची शक्यता दाट असते. हे दूध पचण्यास देखील अतिशय जड असतं, त्यामुळं पोटाचे त्रास सुद्धा होऊ शकतात. या मांसाहारी दुधाच्या पद्धतीमुळे भारतीय संस्कृती आणि धार्मिक भावना विचारात घेता भारताने अमेरिकेतील दुग्धजन्य पदार्थांच्या आयातीस आणि विक्रीस भारतात परवानगी देण्यास स्पष्ट नकार दिलेला आहे. भारत आणि अमेरिका हे दोन्ही देश त्यांच्या दुग्ध उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर अवलंबून आहेत. बहुसंख्य लोकांचा तोच व्यापार आहे. भारतात हा दुधाचा जो उद्योग आहे तो एक पॉईंट चार अब्ज लोकांना अन्न पुरवतो आणि आठ कोटीहून अधिक लोकांना रोजगार देतोय. जर भारताने अमेरिकेसाठी आपलं दुग्ध क्षेत्र खुलं केलं तर त्यामुळे आपल्या देशातील लहान शेतकऱ्यांचं मोठं नुकसान होईल. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.